ते
शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा नेता हा घेतो भरारी. शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा नेता हा घेतो भरारी.
आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी.
क्या बात है, जबरदस्त.
आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी.
वाट पाहत होतो ते सन्माननीय कोकण शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय बालराम पाटील साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय शेतकरी कामगार पक्षाचे सन्माननीय जिल्हा कार्याध्यक्ष आदरणीय देवेंद्र मढवी साहेब, त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे आदरणीय माजी सभापती सन्माननीय दत्तात्रय नागो पाटील हे देखील इथे उपस्थित आहेत. या सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा या स्पर्धेचा आपण संपन्न करतोय आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी हे सर्व मान्यवर उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. पक्षाचे आदरणीय जिल्हा अध्यक्ष आदरणीय सतीश पाटील साहेब इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत होतोय. राष्ट्रवादी चषक 2025 एक जबरदस्त अशी स्पर्धा आहे.
सन्माननीय पाहुणे आदरणीय माजी आमदार बालराम पाटील साहेबांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते श्रीफल वाढवून या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न करायचा आहे. त्याचबरोबर नक्कीच इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सतीश पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये सन्माननीय ज्यांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते ते माजी सभापती डॉक्टर दत्तात्रय नागो पाटील पेंदर हे इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर सन्माननीय शेतकरी कामगार पक्षाचे झुंजार नेतृत्व आदरणीय देवेंद्र मढवी साहेब इथे उपस्थित आहेत. या सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा आपण संपन्न करतोय. होप मिरर फाउंडेशन आयोजित राष्ट्रवादी चषक 2025चा सुंदर असं पर्व आपल्याला नक्कीच इथे पाहायला मिळतंय. जरा जोरदार टाळ्या उद्या गणपती बाप्पा. Yes, okay. दोन्ही संघ इथे लाईनअप करायचे आहे, दोन्ही संघांना विनंती आहे. आणि सागर राष्ट्रगीत रेडी ठेव. मी विनंती करेन बाळाराम पाटील साहेब आणि सतीश पाटील, डॉक्टर दत्तात्रय पाटील साहेब, देवेंद्र मढवी साहेब की आपण समोर यायचं आहे. हॅलो, ओळख प्रिय आपल्याला इथे पाहायला मिळते. साहेब तुम्ही उभे राहा. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय आपल्या खारघर विभागातील फेज 1 हा संघ आहे, त्यांचं देखील स्वागत. दोन्ही कॅप्टन समोर यायचं आहे. कॅप्टन यायचं आहे.
तर फेज वनचे कॅप्टन स्टेल आहे. तर टॉस जिंकलाय तो फेज वन या संघाने. फक्त निर्णय सांग. येस, बॅटिंग ले आहे. तर आपण मी पाहुण्यांना विनंती करेन की आपण उभे राहायचं आहे. राष्ट्रगीत इथे घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण उभे राहायचं आहे. तर ज्यांच्या डोक्यामध्ये कॅप आहेत बघा, त्या रिमूव्ह करायच्या आहेत. राष्ट्रगीत आपण इथे घेतोय. एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. हॅलो, तर मी पाहुण्यांना विनंती करेन की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. चला, फेज वन टीम, आपने बल्लेबाजी का फैसला किया है.
हॅलो, तर मी सन्माननीय बालराम पाटील साहेबांना विनंती करेन की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. त्याचबरोबर आज या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी माजी आमदार सन्माननीय बालराम पाटील साहेब उपस्थित झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय सतीश पाटील साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. माजी सभापती डॉक्टर दत्तात्रय पाटील साहेब उपस्थित आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेतृत्व देवाभाई मडवी हे उपस्थित आहेत. या सर्वांचं या स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत आणि मी नक्कीच या स्पर्धेच्या माध्यमातून आमदार साहेब आपण उपस्थित राहिला त्याबद्दल रमजान शेख युवा चेहरा आपल्या या खारघर नगरीमध्ये आज उदयास आलेला आहे. तर नक्कीच आपण या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला, सहभागी झालात, उपस्थित राहिलात, उद्घाटन सोहळा संपन्न केला, तर नक्कीच मी आपणास विनंती करेन की थोडंसं मार्गदर्शन आपण या.